हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न तुमच्या खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, पेशवा. पुढचा प्रश्न, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोण आहे झोंबी या पुस्तकाचे लेखक? तर याचा आन्सर असेल आनंद यादव. पुढचा प्रश्न, सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? कोणत्या ठिकाणी झाले होते राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन एकोणीसशे छत्तीस साली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, फैजपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता आहे? कोणता आहे महाराष्ट्र राज्य प्राणी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, शेकरू. पुढचा प्रश्न, भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी झाला? कोणत्या वर्षी झालेला आहे भारतातून पोर्तुगीजचा शेवट? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे एकसष्ट साली. पुढचा प्रश्न, दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, जर व्हिडिओ आन्सर येत असेल तर कमेंट करा, जेणेकरून तुमचे याच्यामुळे काय होईल तर रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न, ययाती ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहे? कोण आहे याच्या पुस्तकाचे लेखक? तर याचा करेक्ट आन्सर असेल वि स खांडेकर. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत स्थापना करण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला आहे ग्रामपंचायत स्थापना करण्याचा अधिकार? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, राज्य सरकारला आहे. पुढचा प्रश्न, सिंदखेड राजा येथे डॅश डॅश यांचा राजवाडा आहे. याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, लखुजी जाधव. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? कधी झालेला आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म? सोपा प्रश्न आहे, यायला पाहिजे याचं उत्तर. तर याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दला दलातील सर्वोच्च पद कोणतं? कोणतं पद आहे सर्वोच्च मोठं पद महाराष्ट्र पोलीस दलात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, पोलीस महासंचालक. पुढचा प्रश्न, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला सामाजिक समाजसेविकांनी केली?
कोणी केलेली सेवा सदन या संस्थेची स्थापना, जी की महिला होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, रमाबाई रानडे. पुढचा प्रश्न, अग्निशमक नळका नळकण नळकयामध्ये कोणता वायू वापरला जातो? कोणता वायू वापरला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, कार्बन डायऑक्साईड. पुढचा प्रश्न, भारत देशाची तिन्ही सैन्य दलाचे सरसेनापती कोण असतात? कोण असतात भारत देशाचे तिन्ही सैन्याचे सरसेनापती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती. ही भारत देशाचे तिन्ही सैन्य सैन्य दलाचे सरसेनापती असतात. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.